आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
जलशक्ती मंत्रालयाच्या चमूकडून जल जीवन मिशन आणि स्वच्छ भारत अभियानच्या कामाची पाहणी. दिनांक 23 फेब्रुवारी 2024 रोजी गट ग्रामपंचायत कार्यालय निंभोरा, तालुका जिल्हा अकोला इथे भारत सरकारच्या जलशक्ती मंत्रालय दिल्लीचे national WASH expert doctor Ashok Kumar Basra आणि श्री पी शिवराज यांच्या नेतृत्वाखालील केंद्रीय पथकाकडून जल जीवन मिशन आणि स्वच्छ भारत मिशनच्या कामाची पाहणी करण्यात आली. सोबत ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता सुरेश दरेकर, महाराष्ट्र जल प्राधिकरणचे कार्यकारी अभियंता चंद्रशेखर पिंपरकर, उपअभियंता राजेंद्र चौधरी, कनिष्ठ अभियंता दीपक मेहरे, वरिष्ठ भूवैज्ञानिक संजय भराड, पाणी आणि स्वच्छता मिशन कक्षाचे राहुल गोडले, राजेश डहाके, प्रवीण पचपोर, ममता गडोदे, जिल्हा प्रयोगशाळेचे शीला खंडे, मयूर डाबेराव हे पाहणीसाठी हजर होते. कार्यालयात प्रथम गाडगे महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. नंतर पाणी पुरवठा समितीशी निगडीत माहिती, पाणी नमुने तपासणे, बचत गटाच्या महिलांची माहिती, स्वच्छ भारत अभियान राबवण्याविषयी माहिती, आरोग्यविषयक माहिती, महिलांच्या समस्याविषयी चर्चा, 15व्या वित्त आयोगातील निधी तरतूद आणि इतर बाबींविषयी माहिती घेऊन ग्रामपंचायतमधील सदस्य, पाणी पुरवठा समिती आणि गावातील नागरिकांना मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमात ग्रामसरपंच प्राध्यापक नितीन सुभाषराव ताथोड, ग्रामविकास अधिकारी संगीता ओंकार भगत, उपसरपंच आशा आवारे आणि ग्रामपंचायत सदस्य सरला ओहे, शीला सोंदळे, सुलोचना लांडे, रमा ओहे, गोवर्धन ओहे, दीपक इंदोरे, दादाराव दंदी यांच्याबरोबरच आरोग्य अधिकारी गावडे चौधरी, तलाठी वंदना चौधरी, कोतवाल ओम आवारे, कृषी सहाय्यक हिवाळे, आशा बिल्लेलवार, संगीता ओहे, रेखा गावडे, हर्षा ओहे, सुनीता वानखेडे, रेखा आवारे, वैशाली गावडे, सुरेखा ताथोड, सुनीता तेलगोटे, पूजा धंडे, गायत्री देशमुख, नेहा ताथोड, वनिता सदाशिव, लक्ष्मण ओहे, शंकर पतोंड, ऋषिकेश ताथोड, वैभव गावडे, नाना लांडे, राजकुमार ओहे, ब्रह्म पतोंड, अनिकेत ताथोड, अमोल दोड, योगेश श्रीनाथ, सुरेश सुलताने, सूरज बगे, विठ्ठल इंदोर, रघुनाथ ताथोड, रामकृष्ण सूर्यवंशी, दिगंबर ताथोड, दिवाकर आवारे, गुलाब पांडे आणि गावातील समस्त नागरिक उपस्थित होते.